हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत करतो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही प्राचीन कोकण हे एक म्युझियम आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की प्राचीन कोकण कसं होतं, जुन्या काळातील संस्कृती कशी होती, त्याची समाजरचना, ग्रामरचना कशी होती, याची माहिती याच्यामध्ये आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग माहिती आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
इथे तिकीट घ्यायचं.
मित्रांनो, याच्यासाठी साधारण 50 रुपये तिकीट आहे आणि तुम्ही फोटो किंवा व्हिडिओज काढणार असाल त्याच्यासाठी वेगळे 50 रुपये द्यावे लागतात.
चला यांच्यावर चला, दीदीवर जायचं, चला.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan Tourism and Development Centre ही आमची संस्था आहे. या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगले असे, त्यांना देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप मानले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्रबाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीकही मानली आहेत. याला पिंपळपार असे म्हणतात कारण हा जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला. जेव्हा हा पार बांधण्यात आला तेव्हा हे पिंपळाचे रोप सुद्धा लावण्यात आले, म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुना आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्राथमिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवींनी कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर वर्णन केले आहे. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितके आमचे कोकणही सुंदर आहे. ही गुहा आहे. गुहा हे काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. आपण इथून पाहणार आहोत 500 वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना वाकून या.
हे कोकमाचे झाड आहे. याला जी फळे येतात त्याच्यापासून कोकम सरबत आणि कोकम आगर तयार केले जाते. तसेच त्याच्या बियांपासून तेल पाडले जाते. त्या तेलाचा उपयोग कैलास जीवनसारख्या क्रीममध्ये केला जातो. पुढे अजगराचा स्टॅच्यू दाखवलाय.
पुढे या, पुढे या, मागे जा. काय आहे अशी? काय आहे दीदी? काय ग? कोल्हा होय. आणि हे काय, हे काय लांडगा बघ, हरिण, हरिण बघ.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आज ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांच्यासोबत युद्ध करून त्याला 40-50 किलोमीटर मागे ढकलले आणि कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असेही म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी 400 वर्षापूर्वीची जुनी आहे. तेव्हा ती गणपतीच्या मंदिरापर्यंत होती, पण काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आपल्याला ही फक्त प्राचीन कोकणमध्ये शिल्लक असलेली पाहायला मिळते. पूर्वी अशा सर्वसामान्य पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमध्ये ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
वनवासी हरिण.
कसं मारतोय हरणाला, कसं मारतोय तो?
टायगर बघ ए बाबू, टायगर, टायगर. टायगर कसा करतो टायगर? इकडे बघ, इकडे बघून. अयो.
हे चिरफळाचे झाड आहे. चिरफळाची फळे ही जंतुनाशक असतात. शेतकरी त्यांचा वापर धान्य साठवण्यासाठी करतो. तसेच त्यांचा वापर गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्ये केला जातो. इथे माडीवाला दाखवलाय, ताडी माडी करतात ते.
योच तो.
हे ग्रामदेवतेचे मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तीमध्ये भांडणे झाल्यास तर सगळा गाव इथे एकत्र येत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे, पाखाड्या बांधणे, लाकडी साखळी बांधणे इत्यादी कामे कुणी कुठे व कधी करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. याचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात व देवाचे दर्शन घेतात. आम्ही कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो. पण जेव्हा जेव्हा आमच्याकडे शिमगा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देवाचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकाच्या घरी येणं जाणं होत असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलं. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग असा समृद्ध होता. त्याला आमच्या भविष्यामध्ये देवत्वाचं स्थान होतं. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नाग याची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा आम्ही प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित ठेवलं आहे, वाघजाई. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याच्या वेळी याला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिली जाते. ती विरगळ आहे, वीर माणसांचे प्रतीक.
चल.
इथे कडक लक्ष्मी दाखवले. पोतराज लोक स्वतःला चापकाने मारून घेतात, त्याला कडक लक्ष्मी असे म्हणतात.
हे बघितलं की, हे बघितलं.
इथे खाली कोळी समाज दाखवलाय. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे खोलवर समुद्रामध्ये 8 ते 10 तास मासेमारी करत असत. कधी कधी समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडींपेक्षा मोठ्या असत, तरी ते कुशलताने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत घरी येतात. हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना सेवा पुरवत. त्याबद्दल त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजेच एका नाभिकाला एका पुरुषाच्या घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी 4 पाली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट गावभर होते. ज्या अर्थी तुम्ही आला आहात ती गोष्ट नाभिकाला समजली, त्या अर्थी आमच्या पूर्ण गावाला समजली. आमचं सर्व गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू.
हे खोतांचं घर आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय पहिला मान खोतांचा असे. खोत गावाचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत. सर्वसामान्य सुख वस्तू असत. त्यांच्या बसण्याच्या लकबीवरून समजते ते कसे ऐषारामी जीवन जगायचे. ही खोताची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझ घराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा.
ढोल.
हे शेतकऱ्याचं घर आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा घटक आहे. हा एकमेव धान्यच उत्पादन करत असे आणि 12 बलुतेदार खोत व राजा यांना धान्य पुरवण्याचे काम तो करीत असे. ही जी पेटती चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये फिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वीच्या काळी लायटर किंवा माचीस नव्हती. जेव्हा शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल ते इथले 2-3 निखारे घेऊन ती स्वयंपाकघरात ती चूल पेटवत असे. जर हा विस्ते विझला तर घरामध्ये 2 गारगोटा ठेवला जात असत. ते एकमेकावर घासून विस्तेव केला जात असे. ही खोयणी आहे. पूर्वी हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जायचा. पाठीमागे वेळींदे बांधून ती पाण्यात ठेवली जायची. हिची अंतर्रचना अशी आहे की आत गेलेला मासा कधीही बाहेर पडू शकत नाही. ही शेतकऱ्याची बायको आहे. ही शेतकऱ्याची मुलगी आहे. ही शेणाने सारवलेली टोपली आहे. तिला कणगी असे म्हणतात. यामध्ये धान्य साचवले जाते. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिक वरिक यांसारखी धान्य पिकवतो. ते या कणगीत ठेवून त्याच्यावरती तिरफळाची फळे पसरून बाहेरून शेणामातीने लिपून घेतो. यामध्ये ठेवलेले धान्य 3 ते 4 वर्ष सहज टिकत असे. अजूनही ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साचवतात. ही उचळ आहे. पूर्वी हिचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जात असे. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवलाय. हा कुंभार आहे. गावातील माती संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचा गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेण्याचे काम हा कुंभार करीत असे. एखाद्याचे घर बांधायचे असेल तर ही कवळी तयार करून देण्याचे काम तो करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना नारळ येण्यापूर्वी कोय येते. त्या कोयेला आडवा काप दिला जातो. बाजूला विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावून तो झाडपाला आतील माडी शोषून घेतो. ही थेंब थेंब गळणारी माडी वरचेवर मडके लावून त्यामध्ये साचवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचा व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे.
हा सोनार आहे. सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवी देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. नवरात्र, शिमगा व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे. चव राजापूर दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरामधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यामधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकलेच्या वस्तू, तलम कापड, हस्तयंत्री वस्तू, शंख शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. म्हणजेच आज जे भारताने सुवर्णयुग अनुभवले आहे त्याचे प्रवेशद्वार आमची कोकणची बंदरे होती. तर आहे कोकणातील 12 बोविता दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहेत ते इथे दाखवले आहेत. त्यापैकी सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. त्यापैकी हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्याच्या काही हस्तकलेच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला संवर्धन केंद्रात पाहायला मिळतील. हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे सुतार बनवून देत असे, त्याचप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे हा लोहार बनवून देत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळ. 500 वर्षापूर्वी कोकणची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काही वर्षापूर्वीच्या तलवारी अजूनही आहेत. अजूनही त्यांना गंज आलेली नाही. दर दसऱ्याला त्याची पूजा केली जाते. हा तेली आहे. आम्ही कोकणी माणसं आमच्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असू. शेतकरी आपल्या बागेतील सुके खोबरे घेऊन स्वतः तेलाकडे जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला कुंड असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे त्याला लाट अशी म्हणतात. ही लाट या आडव्या लाकडाला अशी तऱ्हेने बांधली जाते की ही लाट उभी राहते व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे रगडून निघते. जर हे तेल भरून काढायचं असेल तर सर्वप्रथम जोखडाचा बैल सोडायचा. जोखड बाजूला केली जाते. हे आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर पुन्हा क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते.
हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीने होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. ती जी कणगी आहे ती घरी नेऊन त्यामध्ये धान्य ठेवून बाहेरून शेणामातीने लिपून ठेवण्याचे काम हे शेतकऱ्याचे होते. अशी श्रमविभागणी केली होती. हे सूप आहे. ही फुलाची परडी आहे. ती रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा धार्मिक कार्यक्रमात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सभातील स्त्रिया ह्या रोवळीमध्ये दिवा ठेवून उभ्या असतात. शुभकार्य पार पडण्यापूर्वी हा दिवा विझला तर त्याला अशुभ मानले जाते. अजूनही आमचं चाकरमान्याचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोवळी गावाहून मुंबईला पाठवली जाते, कारण मुंबईला सर्व गोष्टी मिळतात पण रोवळी मिळत नाही. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्यसंस्कृती असते. कोणत्याही दोन माणसांची समान अशी खाद्यसंस्कृती नव्हती. आमच्या कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्यसंस्कृती आहे. आम्ही कोकणी माणसे भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न बोलल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगडमातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते. त्या घिरडामध्ये अख्खा भात घातला जातो. तेव्हा अख्खा तांदूळ बाजूला होतो, तेव्हा कोंडा बाजूला केला जातो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये डाळ घातली जाते व हे दोन्ही रॉड उलट सुलट फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ दळून त्याचे गोड पुरणपोळ्या केल्या जातात. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी घातले जाते. वरती चाळणीवर केळीचे पान ठेवून यावर मोदक ठेवले जातात, जेणेकरून आतील मोदक शिजतात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे. खाली तीन डबे आहेत. बाजूला दोन चमचे आहेत. दोन्ही साईडला लॉक आहे. हे शेवाळ यंत्र आहे. तो शेवाळ यंत्राचा पाट आहे. ही दगडी उकळ आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते आणि हजारो वर्षापूर्वी याच पद्धतीने जगले गेले. इथे काही लाकडी चमच्यांचे प्रकार दाखवले आहेत.
कोलिन बाय.
आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बोयतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे त्या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्न वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचे लग्न होई तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना भेट म्हणून देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या कासाराला मिळत नसे. थोडक्यात 12 बोयतेदार कोणतेही काम करताना नफ्या तोट्याचा विचार न करता आपले कर्तव्य म्हणून काम करत होते. हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. ज्या ठिकाणी उंचावर बारामाही पाणी असे तिथे धरणे बांधून ते पाणी प्रत्येकाच्या घरोघरी पाटाच्या साहाय्याने नेले जात असे. या पाण्यावर आमच्या नारळी भोपळीच्या बागा व उन्हाळी भातशेती होत असे. उन्हाळी भातशेतीला पाणी भरपूर लागते, तेवढे पाणी प्रत्येक गावात उपलब्ध होते.
ग्रामदेवतेनंतर पाणवठा एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सगळा गाव एकत्र येतो. लहान मुले मासेमारीसाठी किंवा आंघोळीसाठी येतात. गावातील स्त्रिया पाणी भरण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी येतात. गुरांना पाणी पाजण्यासाठी गुराखी याच ठिकाणी येतात. म्हणजेच आमच्या ग्रामीण जीवनाचे मध्यवर्ती केंद्र हा पाणवठा होता. वरती खवळे मांजर दाखवले. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवण्याचे काम हा चर्मकार करतो. याच्या जोडीला एक आम्ही प्रसंग सांगतो की जो 500 वर्षापूर्वी घडून गेलाय. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतावर एक मोठी गुफा आहे. त्या गुफेमध्ये शंकराची पिंडी आहे. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही जिवंत साप त्या गुहेमध्ये आहेत. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. तेथील लोक वाईट मार्गाने वागू लागले. त्यामुळे शंकराची पावित्र्यता कमी होऊ लागली. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी तो गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्रीच्या गावाच्या बाहेर पडले. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार हा गरीब पण श्रद्धा व नीतिवान होता. शंकराने कुठलाही जातीभेद न करता या चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव म्हणून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले, यापुढे मी इथंच राहणार. जवळजवळ या गोष्टीला 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकराच्या मूळ गावाहून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम आजही चर्मकाराचा वंशज करतो. म्हणजे मार्लेश्वर असे देवस्थान आहे, त्या ठिकाणी कुठलाही जातीभेद केला जात नाही. तुम्ही जर श्रद्धाळू असाल तर तुम्हाला तो नक्की पावेल.
ही मार्लेश्वर मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे.
हा धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतका दुर्गम भागात राहत होता की तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असत. पूर्वी हे गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वाहना, हातात घुंगराची काठी व खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर 100 ते 125 गायी, 5 ते 25 म्हशींचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशीची किंमत 8 ते 10 हजारापर्यंत असते. या सर्वांची विक्री करायचे म्हटले तर त्याची किंमत काही लाखापर्यंत जाते. इतक्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. परंतु कोकणातील लोकांचे राहणीमान साधे असल्यामुळे त्याचे राहणीमान साधे होते. तिथे बकरीची गोठी दाखवले. झाड आहे. यातील आत रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो.
ही कातभट्टी आहे. हे खैराचे झाड तोडून यातील आतील भागांचे छोटे छोटे तुकडे केले जातात व हे तुकडे पहिल्या 4 मडक्यामध्ये पाण्यामध्ये उकळले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानात तापवला जातो. तो सावली सुकून त्याच्या वड्या पाडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. चा वापर फार मोठ्या भूप्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. तसेच त्यांचा वापर शिकारीसाठी केला जात असे. मचाणीवर जाताना एकाच वेळी तिघ जण चप्पल काढून जाऊ शकता.
कॅम्पिंग करणार स्नायपर पाहिजे का बोल.
मित्रांनो, हे जे तुम्ही व्हिडिओ बघितला हा प्राचीन कोकण म्युझियम आहे थोडक्यात. मी बऱ्यापैकी पार्ट मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर इथं रिफ्रेशमेंटसाठी म्हणजे काय खायचं प्यायचं असलं तर त्याच्यासाठी हे एक दुकान आहे थोडक्यात आणि घेऊ शकतो. आणि इथनं पुढं शंख प्रदर्शन आहे, तिथं कॅमेरा अलाउड नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल इथपर्यंत तर व्हिडिओसाठी एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.